कोथिंबीर ही आपल्या फ्रीजमध्ये नेहमीच असते, कारण रोजच्या जेवणासाठी किंवा पोहे, उपमा, मिसळ हे बनवताना वरतून जर कोथिंबीर भुरळली तर त्या पदार्थाची जी चव आहे ना अधिकच वाढते. परंतु आज आपण ही जी कोथिंबीर आहे ना तिच्या देठापासून एक मस्त असा चविष्ट पदार्थ तयार करणार आहोत.
बऱ्याचदा आपण बाजारातून कोथिंबीर आणतो तेव्हा तिची पानं पानं तोडून आणि जो देठ आहे हा निरुपयोगी समजून फेकून देतो. तर ह्या देठामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतं, पोषण तत्वे असतात, विटॅमिन्स असतात, त्यामुळे ते फेकून न देता एखाद्या भाजीच्या वाटणात तुम्ही वापरू शकता किंवा चटणी बनवू शकता किंवा या देठांचा जो उपयोग आहे ना हा आपण सूपमध्ये सुद्धा करतो. परंतु आज या देठांपासून थोडासा वेगळा पदार्थ आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करू. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. बऱ्याचदा आपण जेव्हा बाजारातून कोथिंबीर आणतो ना तेव्हा जे कोथिंबीरीचे पानं पानं आहे ते तोडून घेतो आणि राहिलेला जो देठाकडचा भाग आहे हा निरुपयोगी समजून फेकून देतो. परंतु असं अजिबात करायचं नाही, कारण ह्या देठामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतं, त्यासोबतच भरपूर प्रमाणामध्ये खनिज तत्त्वसुद्धा असतात, विटॅमिनसुद्धा असतात. त्यामुळे आपल्याला हे जे देठं आहे ना ते अजिबात फेकायचं नाही. बऱ्याचदा आपण हे जे देठं आहे ना हे रस्सा भाजीमध्ये वाटण बनवताना वापरतो किंवा हॉटेल्समध्ये हे जे देठं आहे ना हे सूप बनवण्यासाठी वापरतात. किंवा हे जे देठ राहिलेले आहे ना कोथिंबीरीचे, याची मस्त अशी झणझणीत चटणी तुम्ही बनवू शकता किंवा एखादा पदार्थ आपल्याला मॅरिनेट करायचा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे जे कोथिंबीरीचे देठ आहे ना ते वापरू शकता किंवा सलाड किंवा कुठलाही पदार्थ तळलेला पदार्थ असेल त्यामध्ये सुद्धा हे कोथिंबीरीची जर देठ घातले ना त्या पदार्थाची चव अजूनच भारी लागते. त्यामुळे हे जे कोथिंबीरीचे देठ आहे ना ते अशा पद्धतीने आपल्याला साईडला काढून ठेवायचे आहे. हे तुम्ही एखाद्या फ्रीजमध्ये जरी ठेवले ना अजिबात बरेच दिवस खराबसुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीने हे जे कोथिंबीरीचे देठ आहे ते मी काढून घेतलेले आहे. घेताना आपल्याला कवळे कवळे जे देठ असतात ना तेच घ्यायचे आहे, जास्त कडक देठ असतात ना ते आपल्याला कोथिंबीरीचे घ्यायचे नाही. तर हे जे देठ आहे तर मी कवळे कवळे जे देठ आहे ते या ठिकाणी घेतलेले आहे. तर आता हे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी याला कट करून घेतलेलं आहे, कारण आपण हे जे कोथिंबीरीचे देठ आहे ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान अशी जाडसर पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सोबतच 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसणाच्या कळ्या टाकायच्या आहे. त्यासोबत आपल्याला 1 चमचाभर जिरंसुद्धा घालायचे आहे आणि पाणी न टाकताच हे मिश्रण आपल्याला छान असं दळून घ्यायचं आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 8 ते 10 लसणाच्या कळ्या, 1 इंच आलं आणि चमचाभर आपल्याला यामध्ये
जिरं घालायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी मिक्सरला दळून घेतलेलं आहे. मस्त अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. जर कुठं देठं राहिले असेल तर ते काढून टाकायचे आहे किंवा पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता हे मिश्रण आपलं म्हणजे वाटण आपलं तयार झालेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या वाटीने मोजून 2 वाटी आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि साधारणतः 4 चमचे म्हणजे पाव वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला तयार केलेलं जे कोथिंबीरीचं वाटण आहे ते घालायचं आहे. सर्व वाटण आता यामध्ये मी घालून घेणार आहे आणि मस्त असे खमंग या कोथिंबीरीच्या देठाचे थेपले आपण बनवणार आहोत. अतिशय भारी लागतात. अगदी 3 ते 4 दिवस हे थेपले अजिबात खराब होत नाही. सोबतच आपल्याला 1 चमचाभर ओवा घालायचा आहे. थोडासा चोळून घालूया म्हणजे छान असा फ्लेवर उतरेल. तर आता 1 चमचाभर ओवा घातल्यानंतर यामध्ये काही सुके मसाले आपण घालणार आहोत. त्यात पाव चमचा हळद घालूया, 1 चमचाभर आपल्याला लाल मिरची पावडर घालूया. लाल मिरची पावडरचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे. सुरुवातीला हिरवी मिरची वापरलेली आहे. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने जिरे पावडर यामध्ये टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सर्व जिन्नस एकत्र करून यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया आणि मस्त असा मीडियम घट्ट या पिठाचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला सुकं मिक्स करून घेऊया, त्यानंतर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला यामध्ये कुठल्या पालेभाज्या वापरायच्या असेल तर त्या वापरू शकता. कांदा टोमॅटो जर घालायचा असेल तर ते सुद्धा घालू शकता. तर त्याचाही आपला मस्त असा नाश्ता तयार होणार आहे. परंतु हे जर आपल्याला कुठे प्रवासात घेऊन जायचं असेल तर यामध्ये आपल्याला फक्त सुकी कोथिंबीर घालायची आहे. यात इतर कुठल्या भाज्या वापरायच्या नाही, नाहीतर हे जास्त दिवस टिकणार नाही. आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मीडियम घट्ट या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर साधं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये मीडियम घट्ट अगदी जसं आपण चपातीला पीठ मळतो ना अगदी सेम तसंच पीठ आपल्याला मळायचं आहे. जास्त सैल ठेवायचं नाही. तर मीडियम घट्ट ह्या पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता हे आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. त्यापूर्वी थोडंसं तेल लावून घेऊया आणि हा गोळा पुन्हा एकदा छान मऊसूत मळून घेऊया. त्यामुळे आपलं जे पीठ आहे आणि जे थेपले आहे मस्त असे मऊ लुसलुशीत तयार होणार आहे. तर आता यावरती आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे हे छान असं भिजलं जाईल. तर 10 मिनिटांनंतर आपण हे जे थेपले आहे ते लगेचच बनवायला घेणार आहोत. तर आता 10 मिनिटं हे साईडला ठेवून देऊया. तर यासोबत आपल्याला कुठली चटणीची आवश्यकता लागत नाही. तर आता या ठिकाणी आपले 10 मिनिटं झालेले आहे आणि पीठसुद्धा अगदी मस्त असं भिजलं गेलेलं आहे. तर लगेचच आता ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. साधारणतः या पासून आपले 8 ते 9 थेपले तयार होणार आहे. 3 ते 4 जणांचा नाश्ता आरामात तयार होतो. तर आता लिंबाच्या मोठ्या आकारा एवढे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे.
जर हे पीठ थोडंसं चिकट वाटत असेल तर थोडंसं गव्हाच्या पिठामध्ये याला पुन्हा एकदा मळून घ्यायचं. अगदी मस्त असं हे पीठ मळलं जातं आणि गोळाही छान तयार होतो. तर या ठिकाणी तुम्ही पहा, अशा पद्धतीने मी साधारणतः 8 गोळे या ठिकाणी माझ्या एवढ्या मिश्रणात तयार झालेले आहे. लगेचच लाटून घेऊया. आता हे जे थेपले आहे तुम्हाला किती मोठे किंवा छोटे करायचे आहे त्यानुसार हा गोळा घेऊन याचे थेपले तुम्ही बनवू शकता. मस्त असा पातळ थेपला आपल्याला याचा लाटून घ्यायचा आहे, जास्त जाड नको. तर हे पहा, मस्त असे पातळ थेपले आपले तयार झालेले आहे.
लाटायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी अर्धा ते 1 मिनिटामध्ये हा लाटून तयार होतो. तर आता सगळे जे थेपले आहे ते मी एकदाच बनवून घेतलेले आहे. तर हे पहा, मस्त असे पातळ सर्व थेपले माझे या ठिकाणी बनवून झालेले आहे. अशा पद्धतीने लाटून घेतल्यामुळे आपल्याला भाजायलासुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि आपला गॅससुद्धा वाया जात नाही. एकदाच मी सर्व थेपले लाटून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण आता हे भाजून घेणार आहोत. तर तिथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्यावर चमचाभर तेल टाकून घेऊया आणि मस्त असे खमंग थेपले आपण भाजून घेऊया. गॅस आपल्याला मध्यम ते मोठा ठेवायचा आहे आणि मस्त असे खमंग दोन्हीही बाजूंनी भाजायचे आहे. भाजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, 1 ते 1.5 मिनिटामध्ये दोन्हीही साईडनी मस्त असे खमंग हे भाजले जातात.
तर हे थेपले भाजण्यासाठी मी तेलाचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही बटर वापरू शकता किंवा साजूक तूप वापरू शकता, त्यामुळे सुद्धा अजूनच या थेपल्यांची चव वाढणार आहे. तर या ठिकाणी मी तेलच वापरलेलं आहे. मस्त असं तेल लावून दोन्हीही बाजूंनी हे थेपले मी मस्त असे खमंग भाजून घेतलेले आहे. बनवायला खूप सोपे आहे. बऱ्याचदा आपण जी कोथिंबीर असतो ना, तिचे जे देठ आहे ते फेकून देतो, त्यापासून अतिशय पौष्टिक असा पदार्थ आपण तयार करू शकतो. तर पुढच्या वेळेला लक्षात ठेवा, जेव्हा आपण कोथिंबीर आणू त्यावेळेला तिचे जे देठ आहे ना ते फेकून न देता त्यापासून अशा पद्धतीने थेपले किंवा चटणी नक्कीच बनवून पहा, अतिशय भारी लागते.
कोथिंबीरीपेक्षा कोथिंबीरीच्या देठामध्ये जास्त फ्लेवर असतो, त्यामुळे तो पदार्थसुद्धा अजूनच चवदार लागतो. तर नक्की अशा पद्धतीने हे थेपले ट्राय करून पहा. तर बोलता बोलता दुसराही थेपला आपला इथे भाजत आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त असा खमंग हा कोथिंबीरीचा थेपला इथे भाजला गेलेला आहे. सेम पद्धतीने मी बाकीचे राहिलेले सर्व जे थेपले आहे ते बनवून घेतलेले आहे. साधारणतः 3 ते 4 जणांसाठीचा हा आपला नाश्ता इथे तयार झालेला आहे. बनवायलाही खूप सोपा आहे आणि खायला तर त्याहूनच पौष्टिकसुद्धा आहे. तर ही थेपल्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, तुम्हाला रेसिपी जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा.
तर हे जे कोथिंबीरीचे थेपले आहे अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता
आता हे तुम्ही दिवसभर जरी असेच ठेवले तरीही हे अजिबात कडक होत नाही. हे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. आता ह्यासोबत वेगळे काही कुठल्या चटणीची आवश्यकता लागत नाही. जर तुम्हाला खायचीच असेल तर लोणच्यासोबत किंवा शेजवान चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता किंवा असेचही खाल्ले तरीही हे खूप छान लागतात. तर मस्त असे आपले हे कोथिंबीरचे थेपले या ठिकाणी तयार झालेले आहे. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.